या अन्यायाच्या विरोधात ताकदीने आम्ही लढत राहणार.
काही याच्यामध्ये असाही उल्लेख करण्यात आलेला आहे की शरद पवारांनी 2 ते 3 वेळा भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला होता, मात्र त्यांनी नंतर यू टर्न घेतला आणि माझ्या संकट काळामध्ये अजित पवारांनी मला मोठ्या प्रमाणात छगन भुजबळांनी उल्लेख केलेला आहे.
कोण असं म्हणलं? त्या पुस्तकामध्ये तुम्ही सगळ्यांनी विचार, तुम्ही सिलेक्टिव्हली प्रश्न विचारलाय, तुम्ही वाचलाय का सगळं?
मेन मुद्दे जे आहेत त्याच्यामध्ये हा पण एक मुद्दा
मेन नाही, मेन सगळा वाचलाय का? याच्यामध्ये असंही लिहिलेलं आहे की शरद पवारांना जाऊन साहेब पुस्तकात कोट अनकोट पूर्ण दाखवा माझा कोट, याच्यातच याच पुस्तकात कोट असं लिहिलेलं आहे की हे सगळे ईडी, हे मी म्हणत नाहीये, हा कोट भुजबळ साहेबांचा आहे असं हे पुस्तक म्हणतंय, मी काही म्हणत नाहीये. त्याच्यात असं लिहिलेलं आहे की शरद पवारांना 2-3 वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, पण शरद पवारांनी भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्यासाठी नाकार दिला. हे सांगत राहिले की ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयचा रोष वाढतोय, तुम्ही बीजेपी बरोबर चला. पवार साहेब म्हणाले की मी बीजेपी बरोबर जाणार नाही. हे या पुस्तकात रेफरन्स आहे, तो इथे या कॉलम मध्ये आहे.
ताई, एकीकडे
माझी विनंती आहे सगळ्यांनी हे वाचावं.
ताई, एकीकडे तुम्ही असा म्हणजे हे सगळे आज झाले, तिकडे दुसरीकडे फडणवीस बोलताना असं म्हणाले की फेक नेरेटिव्ह सेट करण्याच्या फॅक्टरीचे डायरेक्टर तुम्ही आहात.
माझी विनंती आहे, माझी देवेंद्र फडणवीसांबरोबर तुम्ही म्हणाल ती वेळ, तुम्ही म्हणतील ती जागा आणि तुम्ही पाहिजे तेवढे कॅमेरे या. मी देवेंद्रजींबद्दल अतिशय विनम्रपणे ते म्हणतील तिथे चर्चा ऑन कॅमेरा करायला तयार आहे.
त्यांनी
हा, यातलं कुठलंही काय जर खोटं असेल तर याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं.
ताई, मात्र तुम्ही ज्या फाईलचा उल्लेख केला त्यावरती अजितदादा असं म्हणले की आजकाल माहितीच्या अधिकाराखाली कोणती फाईल जी आहे ती कुणालाही बघता येऊ शकते किंवा माहिती मागितली तर ती फाईल लोकांपर्यंत पोहोचते, तर याच्यामध्ये नवल असं काही नाही, असं सुद्धा काल दादांनी स्पेसिफिक या फाईलवरती उत्तर दिलं.
मला मान्य आहे, तुम्ही असं करा, तुम्ही आता एक RTI टाका, तुम्हाला किती फायली बघायला मिळतील याचं उत्तर मला 15व्या दिवशी द्या. जेव्हा आपण आरोप करतो, अजित पवारांवर पहिला आरोप कोणी केला? देवेंद्र फडणवीस. क्रोनॉलॉजीनी जाऊया. माझं आणि त्यांचं, माझं अजिबात म्हणणं नाही की मी म्हणते तेच खरं. Let's go by data. Chronology काय सांगते की भ्रष्टाचाराचा पहिला आरोप हा देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांवर केला, मान्य सगळ्यांना. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर देवेंद्र फडणवीसांनी त्या फाईलवर सही केली का नाही? मुख्यमंत्री म्हणून केली, फायनल अथॉरिटी. मुख्यमंत्री झाल्यावर त्याच देवेंद्र फडणवीसांनी ज्या अजित पवारांवर त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांना घरी बोलवून घेतलं आणि फाईल दाखवली. हे मी म्हणत नाहीये, हे अजित पवारांनी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर मी पाहिलेला व्हिडिओ आहे. हे मी माझा आरोपच नाहीये, मी त्या मीटिंग मध्येच नव्हते, मला कसं कळणार? अजित पवारांनी ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे. हे RTI मध्ये फाईल नाही दाखवलेली, अजित पवारांना बोलवून देवेंद्र फडणवीसांनी फाईल दाखवली असं तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर अजित पवारांचा स्टेटमेंट लाईव्ह सांगलीमधून दाखवलेलं मीही पाहिले, तुम्हीही पाहिलेलं आहे.
आणि सदाभाऊ खोत यांनी जे वक्तव्य केलेलं होतं त्याच्यावरनं बरंच वातावरण तापलेलं पाहायला मिळालं. नंतर त्यांनी युटर्न घेतला, पण सातत्याने सदाभाऊ खोत हे पवार साहेबांविषयी अशा पद्धतीची वक्तव्य गेल्या काही वर्षांपासून करताना पाहायला मिळतात. खतपाणी कोण घालतं हा एक प्रश्न विचारला जातो.
रामकृष्ण हरी या विषयावर मी नाही बोलणार.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी दौऱ्यावरती आहेत, महाराष्ट्राच्या सभा होत आहेत, त्या पार्श्वभूमीवर बटेंगे तो कटेंगे असा आशय असलेला व्हिडिओ स्वतः मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलाय.
हे धक्कादायक आहे, धक्कादायक आहे. मला आश्चर्य वाटतंय की देवेंद्रजींना झालंय तरी काय, हे धक्कादायक. मी देवेंद्र फडणवीसांच्या या स्टेटमेंटचा जाहीर निषेध करते. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. अशा महाराष्ट्रामध्ये एक होम मिनिस्टर पहिले बदलापूर म्हणून बंदुकू घेऊन फोटो त्यांचा व्हायरल होतो. ठीक आहे, ते म्हणतील की हा पोस्टर मी नाही लावला, मग काढायला तरी सांगायला पाहिजे होता. त्याच्यानंतर तुम्ही अजित पवारांवर आरोप करता आणि स्वतःच आरोपाची फाईल ते दाखवतात. त्याच्यानंतर ED, CBI, income tax ची भीती तुम्ही दाखवता. त्याच्यानंतर अशी जी विधानं देवेंद्रजींनी केली आहेत, देवेंद्रजी तर म्हणले होते दोन पक्ष फोडून मी सरकारमध्ये आलो, ही काय कौतुकाची गोष्ट आहे? मला आश्चर्य वाटतंय की देवेंद्र फडणवीसांना झाले तरी काय. आणि एवढंच नाही, राहुल गांधींनी संविधान घेऊन हातामध्ये हा संविधान घेऊन त्यांनी त्यांचा फोटो आला, भाषण केलं, त्यालाही देवी म्हणजे आज जर या देशामध्ये संविधान हातात घेऊन भाषण करणं गुन्हा असेल तर इथे उपस्थित आम्हाला सगळ्यांना तो गुन्हा मान्य आहे. देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला सगळ्यांना अटक करावी, पण आम्ही संविधान हातातून सोडणार नाही. आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही संविधान वाचवणार आणि आम्हाला त्या संविधानाचा सार्थ अभिमान आहे. देवेंद्रजी त्या संविधानाचा द्वेष करत असतील, त्यांना ते काय चुकीचं वाटत असेल, पण आम्हाला सगळ्यांना वाटतं आणि आज नंतर संपूर्ण इलेक्शन मध्ये आम्ही सगळेजण संविधान घेऊनच उभे राहणार. आम्हाला त्या संविधानाचा सार्थ अभिमान आहे. देवेंद्र फडणवीसांनी आमच्यावर आरोप करावे, आम्हाला अटक करावी, आम्हाला मान्य.
राज ठाकरेंनी पुन्हा एकदा राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा भोंग्याचा विषय काढलेला आहे. माझ्या हातात सत्ता द्या, 48 तासामध्ये मशिदीवरील जे भोंगे आहेत ते राज्यभरातले मी उतरवतो. पुन्हा एकदा हिंदू आणि मुस्लिम असा वाद होतोय, प्रयत्न केला जातोय.
अहो, ही एक इकॉनॉमिक्स मध्ये टर्म आहे, इकॉनॉमिक्स मध्ये एक टर्म आहे की आपण करायला जातो आणि झालंच दुसरं. त्यांनी जेव्हा हे काढलं ना की भोंगे उतरवणार, भोंगे उतरवणार, सगळ्यात मोठं नुकसान कुठे झालं माहितीये? शिर्डीला. शिर्डीला पहाटेची आरती बंद झाली गावाला ऐकायची. किती नाराज झाले सगळे लोक.
उमेदवार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.